रामकृष्ण हरी. आम्ही सर्वजण आज या ठिकाणी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये जमलेलो आहोत. विषय असा आहे की कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या अंडरमध्ये येणारा मॉडर्न कॅफेचा टाटा पॉवर लाईनीचा रस्ता, त्या लाईनीला किट्टा अण्णा शेट्टी हा मार्ग दिलेला असं नामकरण केलेलं आहे आणि त्या नामकरण बोर्डावरती डोंबिवलीचे खाद्य संस्कृतीचे जनक आणि डोंबिवली भूषण ही पदवी किट्टा अण्णा शेट्टी यांना या रस्त्यांना दिलेली आहे. माझी नम्रतेची विनंती आहे की कल्याण डोंबिवली म्हटलं, मुंबई म्हटलं की ठाणा म्हटलं की aagri koli संस्कृती आणि aagri koli संस्कृतीमध्ये ही aagri परंपरा आणि aagri परंपरेमध्ये aagri भोजन, aagri खानालय हा, त्यामुळे इथल्या डोंबिवलीमधल्या भूमिपुत्रांना कुठेतरी डावलण्याचं काम प्रत्येक ठिकाणी केलं जातं. कारण की डोंबिवलीचं खाद्य संस्कृती जनक हे एखाद्या साऊथ इंडियन माणसाला देण्याची पदवी दिलेली आणि ते साऊथ इंडियन माणसाचा त्या पदवी देण्याबद्दल काय नाही, त्यांच्याविषयी मनामध्ये खूप आदर आहे, पण त्यांचं सामाजिक कार्य काय आहे? डोंबिवली करता हे समाज डोंबिवली भूषण ही पदवी दिली, डोंबिवली करता त्यांनी काय कार्य केले की ते डोंबिवली करता किंवा त्यांच्या हॉटेल्स आहेत त्या हॉटेल्समध्ये गोरगरिबांना जेवण देतात किंवा काय अन्य अन्य जे काही कार्यक्रम त्यांनी काय राबवले आहेत का, डोंबिवली करता काय कार्य त्यांचं आहे आणि मग ही पदवी देत असताना त्याच्याकरता काय निकष आहे, ही पदवी कोणाला दिली जाते किंवा ती कोण देतोय याचा पाठपुरावा करण्याकरता आम्ही कल्याण डोंबिवली महानगरपालिकामध्ये आलेलो आहे. त्याकरता अतिरिक्त आयुक्त यांच्याशी आम्ही भेट घेतलेली आहे आणि त्यांचा रिसीव्ह सुद्धा या पत्राद्वारे घेतलेला आहे की हे पाठपुरावा कोणी केला, की पदवी कोणी दिली आणि ही पदवी देण्याकरता काय लागतं किंवा कोण देऊ शकतो. कारण की डोंबिवलीचे भूमिपुत्र मूल हे aagri koli आहेत, त्याच्यामुळे aagri कोळींनी ही संस्कृती जपून ठेवलेली आहे. aagri koli संस्कृतीने खाद्यपदार्थाच्या नावाने त्यांची एक मान ठेवलेला आहे. त्याच्यामुळं याचा पाठपुरावा लवकरात लवकर आम्हाला शासनाने द्यावा, प्रशासनाने ही मागणी करतोय. रामकृष्ण, धन्यवाद. बरोबर.